कॅन्सर आजाराने मृत पावलेल्या गिमाटेक्स वणी युनिटच्या कामगाराच्या कुटुंबियांना हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांच्या हस्ते मदतीचा हात देण्यात आलाय. हिंगणघाट येथील गिमाटेक्स वणी युनिट येथील कापड विभागात कार्यरत कामगार स्वर्गीय अमोल गायकवाड याचा कॅन्सर आजाराने नुकताच मृत्यू झाला. वर्धा जिल्हा सुती मिल मजदूर संघटनेचे अध्यक्ष तथा आमदार समीर कुणावार तसेच संघटनेचे उपाध्यक्ष मिलिंद देशपांडे यांनी गिमाटेक्स व्यवस्थापनाला पाठपुरावा करून मृत कामगाराच्या परिवाराला आर्थिक मदत देण्याचं आश्वासन दिलं. व्यवस्थापन आणि संघटना यांच्या कराराप्रमाणे प्रति कामगार शंभर रुपयाप्रमाणे सर्व कामगारांच्या पगारातून कपात करून एक लाख त्रेचाळीस हजार आठशे रुपयांचा धनादेश देण्यात आलाय. गायकवाड यांच्या कुटुंबियांना धनादेश देतेवेळी आमदार समीर कुणावार यांच्यासह संघटनेचे जनरल सेक्रेटरी पांडुरंग बालपांडे, संघटनेचे पदाधिकारी, मृत कामगार अमोल गायकवाड याचे कुटुंबीय उपस्थित होते. प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Hinganghat, Wardha.